तर चला, आज नरक चतुर्दशी असल्यामुळे सकाळी सगळेच पहाटे उठून, लवकर उठून सगळ्यांनी आंघोळी वगैरे केला आहे. मस्त असे छान छान रांगोळीचे कलर, आता आपले काही कलर संपत आले, आणायला लागतील. तर हे बघा, अशी सुंदर रांगोळी काढायचं काम चाललेलं आहे. त्यात कलर भरण्यासाठी कलर आहेत का तेवढे?
आहेत ना, व्हाईटच यूज करते मोस्टली.
व्हाईट यूज करणार आहे.
कलर्स
जे आहेत ते कर ना. कलरफुल रांगोळीचे कलर आणायला लागतील. काकूला सांगितलं नाही का कलर?
ते येईपर्यंत.
नाही, आता येतील काकू. ते कुठे गेले ते?
वडगाव.
हो का? अच्छा. तर हे बघा, अशी सुंदर ती रांगोळी काढते. असे सुंदर सुंदर कलर आहेत आपल्याकडे, काही आणावे लागतील. आणि छान असं आकाश, हे बघा, असं सुंदर असं आकाश कंदील आणलंय, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, कसं आहे आपलं आकाश कंदील सांगा बरं कमेंट करून. छान असं आकाश कंदील लावलं आहे आणि अशी ना सुंदर अशी लाईटिंग पण लावली. गणपती बाप्पाला पण लाईटिंग केली आहे छानपैकी. दिवाळी आली ना तर मग कसं असं सगळीकडे झगमगाट तर असलाच पाहिजे. इथे असं छान रांगोळी काढण्याचं काम चालू आहे.
मला नसेल घेतलं तर बरं होईल.
हे बघा, असं छान असं मस्त आकाशकंदील पण मस्त दिसतोय लाईटिंग. तुम्हाला दाखवते आता. अजून थोडा उजेड आहे, संध्याकाळी अजून छान दिसेल. हे बघा, गणपती बाप्पाला पण अशी छान लाईटिंग केली ना सुंदर. असं छान सुंदर दिसतंय सगळं. अशा प्रकारे आता आपली रांगोळी तयार झाली आहे. अजून चालू आहे रांगोळी काढण्याचं काम. तर बघा, रांगोळी कशी आली सांगा कमेंट करून, सुंदर आली की नाही. संध्याकाळी दिवा लावल्यानंतर आहे ना, अशी सुंदर अशी छान आपली रांगोळी दिसते. बघा, दिवा लावल्यानंतर कशी सुंदर छान अशी रांगोळी दिसते. समस्त सगळा प्रकाश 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 दिसतोय, छान असं सुंदर. बघा, असं मस्त दिसतेस. तिने असा छान सुंदर आकाश कंदील लावलाय आणि असे छोटे छोटे कंदील पण लावलेले आणि अशी लाइटिंग केली छान. तर बघा, गॅलरीतलं पण कसं सुंदर दिसतंय की नाही ते पण सांगा. दिवाळी म्हणजेच दिव्याचा प्रकाशाचा सण आहे ना, मग सगळीकडे असा प्रकाश झगमगाट असला पाहिजे. आणि असं तुळशीत आपला छानसा दिवा चालू आहे.